नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासा बातमीचे स्पष्टीकरण शासन निर्णयासह स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. राज्य सरकारी कर्मचारी खुल्लर समितीचा अहवाल या 105 पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू. तर सुधारित वेतन श्रेणी पदाची यादी पहा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे खुल्लर समितीचा अहवाल या 105 पदांना लागू सुधारित वेतन श्रेणी पहा सविस्तर सुधारित वेतन श्रेणी पदांची यादी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, वेतन त्रुटी संदर्भात शासनाकडून अहवालास मान्यता. काही पदांना वेतन त्रुटी दुरुस्ती सुधारणा लागू केली तर काही पदांना वेतन दुरुस्ती अमान्य करण्यात आली. या संदर्भामध्ये चला पाहूया वेतन त्रुटी अहवालाच्या बाबत मंजूर आणि नामंजूर पदांच्या वेतन त्रुटी बाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणातून शासन निर्णयासह स्पष्टीकरणातून माहिती पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. राज्य सरकारने नेमलेल्या खुल्लर समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर केला असून सदर अहवालाचे जोडपत्र 1 नुसार 71 पदांना तर जोडपत्र 2 नुसार 34 पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस राज्य सरकारने केली आहे. सदर समितीने एकूण 442 प्रस्तावांचा अभ्यास केलेला असून त्यापैकी 337 पदांचे प्रस्ताव समितीकडून अमान्य करण्यात आले आहे आणि गेले आहेत. यामुळे 337 पदांना आता न्यायालयाचा धावा करावा लागणार आहे किंवा न्यायालयात लढा द्यावा लागणार आहे. सदर समितीकडून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याच्या शिफारशी करताना सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणी त्याचबरोबर शिफारशी करण्यात आलेल्या वेतन श्रेणी संदर्भातील सविस्तर तक्ता सदर अहवालामध्ये नमूद केलेला आहे. वेतन त्रुटी समिती खुल्लर समितीने आपला अहवाल राज्य सरकारला सादर केला व सदर अहवालास राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातील विभागाच्या पदांचे नाव, सुधारित वेतन श्रेणी यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर वेतन श्रेणी अहवालामध्ये राज्यातील विविध न्यायालयामध्ये सुरू असलेल्या याचिकेवर खुल्लर समितीने सुधारित वेतन श्रेणी दिनांक 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्याची शिफारस राज्य सरकारला केली आहे. या सुधारित वेतन श्रेणीमध्ये तर खालील विविध विभागामध्ये तब्बल 337 पदांना सुधारित वेतन श्रेणी ही लागू करण्याची मागणी अमान्य केली आहे. सदर वेतन श्रेणी ही सातव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात येत असल्याने दिनांक 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्या वेतन दुरुस्ती लागू करण्यात येणार आहेत. सदर शिफारसी राज्य सरकारकडून वित्त विभागाकडून मंजुरी मिळाल्याने आता सदर नमूद करणाऱ्या सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाणार आहे. त्यापैकी वेतन त्रुटी असणाऱ्या काही पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये लिपिक संवर्गामध्ये पदोन्नतीच्या साखळ्या उपलब्ध नसल्याने उच्च वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस यामध्ये करण्यात आली आहे. 442 पदाच्या प्रस्तावापैकी जोडपत्र 1 नुसार 71 पदांना सुधारित वेतन श्रेणी तर जोडपत्र 2 नुसार 34 पदांना वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. उर्वरित पदाचे प्रस्ताव खुल्लर समितीने फेटाळले आहे. यामुळे उर्वरित पदांच्या खुल्लर समितीकडून न्याय मिळालेला नाही. खुल्लर समितीने सुधारित वेतन श्रेणी लागू केलेल्या पदाची डाउनलोड करण्यासाठी हेअर येथे एक लिंक दिली आहे, ही ओपन करा. हेअर लिंक म्हणजे क्लिक लिंक म्हणजे येथे आपण ही निळी दिसणारी लिंक ओपन करा. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून संपूर्ण खुल्लर समितीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करून मान्यता शासनाने दिल्यामुळे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.